तारळक त्रितापहरका चित्रालीळाकारका श्री द्वारावती उद्धरा जडजीवा श्री चिद्धवात्रातका श्री चांपे वपुधरा भवहरा श्री पंचवेशा नमो सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. आज पिंपळगाव म्हाळसा या ठिकाणी अत्यंत हर्षोल्लासाने या ठिकाणी अवतार दिन संपन्न होत आहे. साक्षात करचरणवंत परमेश्वराने या पृथ्वीवरती अवतार घेऊन तुम्हा आम्हा सर्वांसाठी आध्यात्मिक संजीवनी प्राप्त करून दिली. अशा या अवतार दिनाचं महत्त्व आपण प्रतिवर्षी संपन्न करत असतो आणि या प्रस्तुत धर्मसभेला अध्यक्ष म्हणून लाभलेले कवीश्वर कुलाचार्य प्रातस्मरणीय आचार्य प्रवर कणाशी निवासी श्री खामणीकर बाबाजी, त्याचप्रमाणे सभास्थानी विराजमान असलेले पारिमांडल्य कुलाचार्य परमपूजनीय प्रातस्मरणीय आचार्य प्रवर श्री लालसूरकर बाबाजी, या सभामंचावर उपस्थित आमनाय आचार्य परमपूजनीय प्रातस्मरणीय आचार्य प्रवर श्री साळकर बाबाजी, परमपूजनीय प्रातस्मरणीय आचार्य प्रवर टाकळी निवासी श्री मराठे बाबाजी, परमपूजनीय प्रातस्मरणीय या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष आचार्य प्रवर श्री येळमकर बाबाजी, परमपूजनीय आचार्य प्रवर श्री मोहाडी निवासी श्री जायराज बाबाजी, या सभामंचावर उपस्थित या ठिकाणी असलेले सर्वच महंत, त्याचप्रमाणे सर्व या ठिकाणी उपस्थित असलेले संत, सभामंचावर उपस्थित असलेले सर्व महंत, तपस्विनी, वासनिक बंधू भगिनी, ग्रामस्थ, अत्यंत महत्त्वाचा दिवस. माणसाच्या जीवनामध्ये आपण अनेक कार्य करत असतो. सांसारिक प्रापंचिक जीवन करण्या प्रापंचिक कार्य करण्याचे अनेक आपल्याला संध्या जीवनामध्ये असतात, परंतु आध्यात्मिक कार्य हे फार क्वचित जीवाकडून घडते असं धर्मशास्त्र सांगते किंवा आपल्यालाही समजतेच. स्वामी म्हणतात की जीवाला जीवाचं अर्चन घडते, ईश्वराचं अर्चन हे फार दुर्लभ आहे आणि ती दुर्लभता, तो क्षण, ते काही एक कार्य असतात की ते आपल्या जीवनामधून काहीतरी आपल्याला आध्यात्मिक प्राप्त करून देत असतात. यासाठीच आपण हा अवतार दिन संपन्न करतो की आज साक्षात भगवंताने आपल्यासाठी अवतार धारण केलेला आहे. जे दयाळू मायाळू स्वरूप, ज्याला नुसतं बोलावं नाही तर प्रत्यक्षात कृती आणि कार्य अवतारित्व प्रगट करून ज्यांनी आपलं सिद्ध केलेलं आहे, तळागाळातील जनमानसापर्यंत आपला विचार, तळागाळातील जनमानसाला उद्धरण्याचं कार्य ज्या भगवंतानी म्हणजे आमच्या साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी केलेलं आहे, त्या अवताराचा हा अवतार दिन आहे. आज अत्यंत प्रसन्नतेचा हा सोहळा आहे. ही जी धर्मसभा असते याला एक आमचं पारंपरिक रूप आहे, याला आम्ही अदृष्ट परंपरेचं रूप असं म्हणत असतो. कारण जिथे धर्मवार्ता किंवा परमेश्वराचं काही अदृष्ट ईश्वराचं कार्य वर्तते तिथे साक्षात परमेश्वराची एक हजेरी असते. आणि अशा माध्यमातून ज्या वेळेला आपण सर्वजण सम्मिलित होतो त्या प्रत्येकाला त्याचं एक गोमटं, प्रत्येकाला त्याचं मिळणारं एक फळ हे प्रत्येकाच्या पदरात पडत असते. आणि म्हणून काही वेळेला अनेक अनेक वासना, अनेक अनेक मत माणसाचे असतात, परंतु जेव्हा एखादं ईश्वर संकल्पनेचं कार्य उदयाला येते त्यावेळेला मात्र एक एक परमेश्वराचं अधिष्ठान तिथे असते. आणि म्हणून स्वामी श्री चक्रधर महाराजांचा जो विचार आहे किंवा जो आचार आहे तो प्रत्येक माणसाच्या जीवनाला ऊर्ध्व करणारा आहे. तो मग या तळागाळातील जनमानसाशी असो का पशुपक्षी असो का या परिसरातले असो, जिथं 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 काही परमेश्वराचं भगवंताचं कार्य वर्तते त्याचा सगळ्यांना त्याचा लाभ होत असतो. आणि मग त्यामध्ये जे सम्मिलित होतात, जे त्या कार्यक्रमाचं आयोजन करतात, घडून घडून आणतात, आज या आपल्या या अवतार दिनासाठी सदिच्छा भेट देण्यासाठी या परिसरात चाळीसगाव तालुक्यात ज्यांचं नाव लौकिक असे मंगेशदादा चव्हाण या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचं सुद्धा या पिंपळगाव म्हाळसा येथील सर्व मंडळी आणि संतांच्या वतीनं त्यांना शुभ शुभाशीर्वाद या ठिकाणी मिळणार आहे. त्या शुभाशीर्वादासाठीच ते या ठिकाणी संत दर्शनासाठी आलेले आहेत. आदरणीय मंगेश दादांचं कार्य व्यापक आहे. सामाजिक धार्मिक क्षेत्रामध्ये त्यांचं नावलौकिक आहे आणि आज ते या ठिकाणी आलेच. सर्व संत त्यांना आशीर्वाद देतीलच. तर माझे विचार या ठिकाणी मी व्यक्त करतो. स्वामी श्री चक्रधरांचा हा अवतार की ज्या अवतारित्वाच्या शिकवणी काही संदेश असतात. आपण आठशे वर्षाची परंपरा पाहतो, परंतु आठशे वर्षापासून अव्याहतपणे आठशे पाचवा अवतार दिन महोत्सव या ठिकाणी संपन्न होत आहे. जसं केंद्रामध्ये सुद्धा अवतार दिन या ठिकाणी आज महाराष्ट्र सदनामध्ये संपन्न होत आहे. तिथलं मला आमंत्रण होतं, परंतु हा जिल्ह्याचा कार्यक्रम आहे आणि म्हणून मी या ठिकाणी उपस्थित झालो. उद्या मुंबईला त्या ठिकाणी सुद्धा गव्हर्नमेंटच्या माध्यमातून तिथे शासकीय माध्यमातून संपन्न होणार आहे. तिथेही सर्व राजकीय मंडळी आहे. एकतीस तारखेला नागपूरला संपन्न होणार आहे, तिथेही मी उपस्थित आहे. अशा प्रकारे या कार्यक्रमाचा आठशे वर्षापासून आमचा हा संप्रदाय किंवा एक ज्या विचारांनी आम्हाला समृद्ध केलेला आहे, ज्या समाज मनाला जीवनाला ऊर्ध्व करणारे तत्व असतात, ते तत्व ज्यावेळेला आमच्या जीवनाला आम्ही उपयोगी आणतो त्यावेळेला आमच्या जीवनामध्ये ती असलेली शिदोरी आहे, ती असलेला पुढच्या या जीवनाचा जो प्रवास आहे त्यासाठी हे तत्व आपल्या उपयोगी जात असतात. वास्तविक जीवनासाठी तुम्हाला कान, नाक, डोळे, हातपाय एवढं सर्व काही इंद्रिय परमेश्वराने मनुष्याला दिलेले आहे. हे तुमचे सांसारिक जीवनाचे प्रपंचाचे चरितार्थ करण्यासाठी माणसाजवळ बुद्धी आहे, बळ आहे, कौशल्य आहे, त्याच्याजवळ त्याच्या अनेक प्रकारच्या कला असतात, त्यांनी तो त्याचं जीवन ऊर्ध्व करू शकतो. त्यासाठी भगवंताची गरज नाही. पण जेव्हा आत्म्याला ऊर्ध्व करायचं असेल, आत्म्याला तुम्हाला जर वृद्ध करायचं असेल, आत्मा जर प्रौढ करायचा असेल तर तो अध्यात्माशिवाय होऊ शकत नाही. हे आपला सिद्धांत आहे, संस्कृतीचा सिद्धांत आहे, वारसा आहे. तो वारसा आमच्या परंपरागत हिंदू संस्कृतीने, आमच्या संतांनी, नव्हे ईश्वर अवतारांनी अनेक प्रकारांनी या जनमानसांपर्यंत आजपर्यंत तो विचार दिलेला आहे. आणि हे संत आहेत, अध्यात्म आहे, ईश्वराचे विचार आहे, म्हणून तो समाज चालतो आहे, म्हणून राजकारण चालते आहे आणि म्हणून हे परमेश्वराने निर्माण केलेली सृष्टी पुढे चालते आहे. जेव्हा धर्माचा अंत होत असतो तेव्हा सृष्टीचा प्रलय होत असतो. सृष्टीचा प्रलय कोणी करू शकत नाही. पण जेव्हा धर्म संपुष्टात येतो त्यावेळेला सृष्टीचा संहार होतो. जिथे धर्म शिल्लक नसतो तेव्हा सृष्टीचा नाश होतो. हा तत्व सिद्धांत आहे धर्माचा. अशा प्रकारे जेव्हा एखादा परमेश्वरी विचार अवतारित्वाच्या माध्यमातून साकार होत असताना आम्हाला स्वामी श्री चक्रधर महाराजांच्या सानिध्यात जावं लागेल. त्या सानिध्यात घडलेले प्रसंग, चरित्र, त्यावेळच्या घडलेल्या घटना आणि त्या सानिध्यामध्ये असलेले भक्त, त्यांचा ज्यावेळेला आम्ही सांगोपांग विचार आमच्या जीवनात करू त्यावेळेला काहीतरी क्षण आम्ही आपल्या जीवनात घेऊ शकतो. तात्पर्य रूपानं स्वामी श्री चक्रधरांच्या जीवनातील आचरणामधून भक्तजनांच्या घडलेला एक प्रसंग आपल्या या निमित्तानं सांगू इच्छितो. स्वामी श्री चक्रधर महाराजांच्या सानिध्यामध्ये महादैसा नावाच्या अत्यंत विद्वान अशा विदुषी म्हणजे स्त्री तपस्विनी होत्या. त्यांनी आमचं हे संपूर्ण महानुभाव संप्रदायाचं जे साहित्य आहे त्या साहित्याला वर काढत असताना आज साडेसहा हजार हे महानुभाव संप्रदायाचे ग्रंथ आहे. त्या ग्रंथाची निर्मिती ज्या वेळेला होत असते त्यावेळेला कोणीतरी मुळाशी असतो. आणि ज्या वेळेला स्वामी श्री चक्रधर महाराजांच्या सानिध्यात आमच्या या महानुभाव संप्रदायाचे पहिले आचार्य म्हणजे श्री नागदेवाचार्य यांच्या देहाच्या कर्मराटीच्या नात्याने भगिनी म्हणजे बहीण, त्यांची चुलत बहीण, ती त्यावेळेला ती संन्यास धारण करून स्वामींच्या सानिध्यात होत्या. आणि त्या सानिध्यात असताना अनेक वेळेला अनेक अनेक प्रश्न त्या स्वामींना विचारायचे आणि त्या माध्यमातून अनेक प्रकारचं शास्त्र हे उदयाला आलेलं आहे. आणि म्हणून स्वामींनी त्या बाईंविषयी असा उल्लेख केलेला आहे की म्हातारी चर्चक आणि जिज्ञासक. माणसाच्या ठिकाणी जिज्ञासा असावी, चर्चा असावी आणि चर्चेतून नवीन काहीतरी उदयाला येत असते. विचार हे माणसाला देवाणघेवाण करतात, विचार हे माणसाला एका ठिकाणी बसवत असतात. कोणतीही गोष्ट किंवा कोणताही निर्णय घ्यायचा असेल तो जर विचाराने झाला, संमतीने झाला तर यथायोग्य होत असतो. नुसतं बोलून किंवा सभास्थानी त्याचं वक्तव्य करून तो विचार कधी तो पुढे जात नसतो किंवा त्याचा शेवटही होत नसतो, तो सभेपुरता मर्यादित असतो. पण ज्या वेळेला एका ठिकाणी बसून एक विचार केला जातो त्याला बैठक म्हणतात. बैठकीतून मार्ग निघत असतात आणि त्या मार्गातून एक कुठला तरी कार्य त्या ठिकाणी उदयाला येत असते. अशा प्रकारचा समृद्ध विचार आमच्या स्वामी श्री चक्रधर महाराजांनी सानिध्यात असलेल्या भक्तांना दिला. महादाईसा स्वामींच्या सानिध्यात होत्या आणि त्या सानिध्यात असताना एक दिवशी महानुभाव संप्रदायामध्ये ज्यांनी हे सर्व शिष्यवर्ग ज्यांच्या सानिध्यात लावले असे म्हणजे रामदेव दादोस, स्वामी श्री चक्रधर महाराजांचे शिष्य, त्यांनी या महादाईसांना स्वामींच्या सानिध्यात आणलं होतं. त्या महादाईसांच्या सानिध्यात असलेला हा प्रसंग आहे की रामदेव दादोसांनी दोन वाट्या विकत आणल्या तेलंग देशातून आणि आणल्यानंतर एक वाटी आपल्यासाठी ठेवली, एक वाटी स्वामींना अर्पण केली. आता वाटी म्हणजे जेवणाची वस्तू, त्यामध्ये आपण भोजन करतो दररोज, पण त्या दोन्ही वाट्या सारख्या होत्या. एक वाटी स्वामींना दिली, एक वाटी आपल्या जवळ ठेवली आणि मग ती आपण उपयोगी आणायचे. एक दिवशी काय झालं की सर्व एका ठिकाणी जेवायला बसले आणि मग त्या वाट्या एकत्र झाल्या आणि मग वाट्या एकत्र झाल्यानंतर त्या वाट्या धुवून एका ठिकाणी ठेवण्यात आल्या. परंतु बायाला भांड्यावरची खूण माहीत असते, म्हणून आचार्यांच्या स्वामींची जी बहीण आहे महादाईसा, ह्या स्वामींच्या शिष्य होत्या, यांनी त्यावर एक खूण केलेली होती की ही स्वामींची वाटी आहे. आणि म्हणून ज्या वेळेला भोजन झाल्यानंतर रामदेव दादोस यांचीही एक शिष्य होती, तिचं नाव राणाईसा होतं, ती आपली वाटी घेण्यासाठी आली आणि त्यावेळेला तिथं महादाईसा उपस्थित नव्हत्या. ती आली आणि फळीवरची वाटी उचलली आणि जायला लागली. तेवढ्यातच तिकून महादाईसा असलेली स्वामींची शिष्या ती आली आणि महादाईसांनी बघितलं की ही वाटी हे घेऊन जाते, पण ही वाटी दादोसांची नसून, रामदेव दादोसांची नसून स्वामींची आहे. आणि म्हणून ती वाटी त्या महादाईसांनी तिच्या हातातून घेतली आणि ती महादाईसा असं म्हणते त्या राणाईसाला की ही वाटी तुमची नाही, ही वाटी आमची आहे. स्वामी श्री चक्रधर महाराज त्या ठिकाणी बसलेले आहेत आणि त्या दोघी बायांचा तो संवाद ऐकतायत. स्वामींना तो संवाद दोघांचा ऐकायला येतोय आणि ती बाई म्हणते की ही वाटी आमची आहे. महादाईसा असं म्हणतात ही वाटी आमची आहे. आणि मग ती वाटी परत फळीवरची आणून त्यांना ते देतात आणि ती राणाईसा ती वाटी दादोसांची घेऊन जाते. आणि मग थोड्या वेळाने ज्या वेळेला महादाईसा आतमध्ये येतात त्यावेळेला स्वामी श्री चक्रधर महाराज त्या महादाईसाला म्हणतात की बाई, तुम ते वाटी असे, म्हणजे जीवाचा स्वभाव, तुम्हाला स्वतःला वाटी आहे का? तुमची ही वाटी आहे का? खरंच ही वाटी तुमची आहे का? त्यावेळेला महादाईसा असलेल्या स्वामींच्या शिष्या यांच्या मुखातून एक शब्द निघाला, जीजी जी गोसाव्यांची आहे ती आमुची नव्हे की, जी स्वामींची जी वस्तू आहे ती आमची नाही का? म्हणजे अशा प्रकारे आपलेपणाचा जो भाव आहे. परंतु त्यावेळेला स्वामींच्या मुखातून एक प्रशंसित उद्गार निघाला की ऐसे काही होईल पुरा जीवाशी येथीचे ते आपले, की जी गोष्ट समाजासह उपयोगी जात असताना आज जे संसारिक जीवनामध्ये, समाज मनामध्ये, राजकारणामध्ये आपल्या पुरतं जे मर्यादित विश्व झालेलं आहे, या मर्यादित विश्वाच्या पलीकडे जाण्याचा जो विचार आहे की जे आपलेपणाची भावना, जो आपलेपणाचा जो एक विचार आहे तो समाजामध्ये रुजल्या गेला पाहिजे. जो भाऊ आहे, आज भाऊ आणि भावामध्ये एकमेकामध्ये वैरत्व आहे, अनेक अनेक व्यक्तिमत्वामध्ये अनेक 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 प्रकारच्या दऱ्या निर्माण झालेल्या आहे. पण जेव्हा आपलेपणाचा भाव तुमच्या मनात निर्माण होईल त्यावेळेला तुम्ही सगळ्यांना सोबत घेऊन पुढे जाऊ शकता, असा आपलेपणाचा विचार. आणि त्यावेळेला स्वामी श्री चक्रधर महाराजांनी सांगितलंय की जो आपला असतो त्याच्याविषयी माणसाला आत्मीयता असते. एकदा रामदेव दादोसांनी असं म्हटलं होतं महादाईसाला की स्वामी श्री चक्रधरांना काही पडलं नाही, काही जीव नरकाला गेले, काही स्वर्गाला गेले, काही त्यांना काही पटलं नाही, पडलेलं नाही. पण त्यावेळेला महादाईसा म्हणतात असं नाही, आपल्याचे वाटे की जो आपला असतो त्याला आपलेपण असते की म्हटले. अशा प्रकारे जे आपलेपणाचं स्वरूप आहे ते आम्हाला आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधरांच्या विचारात बघायला मिळते. तेच तत्व आम्हाला स्वामी श्री चक्रधरांनी समाजाला दिलेले आहे. अशा या तत्वाच्या माध्यमातून आमची ही बांधिलकी समाजाशी आहे, समाज मनाशी आम्ही एकमेकाशी बांधलेलो आहोत. मग तो अन्य सांप्रदायिक असो किंवा इतर सांप्रदायिक असो, कारण स्वामी श्री चक्रधरांनी या महाराष्ट्रामध्ये, गुजरात राज्यामध्ये अवतार धारण केला, महाराष्ट्रामध्ये आले, परंतु त्या महाराष्ट्र देशामध्ये विहरण करत असताना तळागाळातील माणसांपर्यंत चातुर्वर्ण्यामध्ये ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र अशा कुठल्याही प्रकारचा वर्णावर्ण न करता.